हॅलो लाडक्या बहिणींना खुश खबर खुश खबर खुश खबर स्वतः आदित तटकरे मॅमनी महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री यांनी एक मोठं वक्तव्य दिलेलं आहे ई केवायसी बाबत ई केवायसी कशी करायची या बहिणींची ई केवायसी झालेली नाही आहे त्यांचा सुद्धा नंबर आलेला आहे त्याचबरोबर तुम्ही ई केवायसी करताना तुमच्या मनामध्ये अनेक शंका होत्या काही बहिणींच्या ई केवायसी चुकल्या त्यांनी चुकीचे व्हिडिओ बघितले आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी ई केवायसी केली त्यांचे फॉर्म चुकण्यात आले सोबतच पती आणि वडील नसेल तर ज्या बहिणींना पती नाही वडील नाही अशा बहिणींनी कोणाची इन्फॉर्मेशन ऍड करावी सोबतच ही ई -E केवायसी तुम्ही तुमच्या मोबाईल मधून दोन मिनिटात करू शकतात ही योग्य पद्धतीने कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ मी या बनवतो आहे लाडक्या बहिणींना या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की ई e केवायसी कशा पद्धतीने करायची आहे आणि सोबतच ज्याही बहिणींच्या मनामध्ये शंका आल्या असेल की बाबा दोन महिने आम्हाला कमी पडत आहेत ई केवायसी सी करण्यासाठी कारण की गेल्या महिन्याभरामध्ये ई केवायसी पूर्णपणे टोटली मी म्हणतो तर पूर्णपणे बंदच होती तर यासाठी सुद्धा लाडक्या बहिणींनो स्वतः आदिती तटकरे मॅमनी मोठे वक्तव्य दिले आहे बघा ला की कालची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो लाडकी बहीण योजना ई केवायसी लाडकी बहीण योजनेतील ई के वाय सी सुधारणा करण्यात आलेली आहे स्वतः आदिती तटकरे मॅमनी वक्तव्य केलेलं आहे ठीक आहे की जेही लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट डॉट इन जी संकेतस्थळ होतं हे पूर्णपणे क्रॅश व्हायचं येणार यायचे पण ते आता दुरुस्त करण्यात आलं आणि त्यांनी सांगितलेलं आहे एक कोटी दहा लाखापेक्षा जास्त महिलांची ई केवायसी सी झालेली आहे आणि ऑलमोस्ट लाडक्या बहिणींनो अजून सांगतोय मी किती बहिन्यांची राहिलेली आहे तर एक कोटी एक कोटी पन्नास लाख बहिन्यांची काय राहिली आहे लाडक्या बहिणींनो ई मा के वाय सी राहिली आहे तर मग या बहिणींनी ई केवायसी कशी करायची कशा पद्धतीने ती ई केवायसी करून आणायची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे आणि याच पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमची ई केवायसी चुकणार नाही लाडक्या बहिणींनो हे लक्षात घ्या आणि ज्याही बहिणींची ई केवायसी झालेली नाही आहे तुम्ही कोणालाही पैसे देऊ नका घर बसल्या तुम्ही दोन मिनिटामध्ये एका मिनिटामध्ये ई केवायसी करू शकता कोणाला शंभर रुपये कोणाला पाचशे रुपये कोणाला पन्नास रुपये देण्याची काहीही गरज नाही बघा लाडक्या बहिणींनो मी याची लिंक डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो पण तुम्हाला नसेल पाहिजे ते लिंक तिथे बघणंही अवघड होत असेल तुम्ही फक्त गुगलला काय टाका लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र तुमच्या समोर अशा पद्धतीचं वेबपेज ओपन होईल आला हे वेबपेज टाकल्यानंतर बघा तुमच्या समोर दिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा इथे क्लिक केलं केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन वेब पेज ओपन होईल पण जेव्हा तुम्ही ही वेबसाईट टाकाल तर लाडक्या बहिणींनो हेच वेबसाईट वापरा कारण जर तुम्ही दुसरी वापर वेबसाईट वापरली तर तुम्हाला फ्रॉड होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत म्हणून याच योग्य लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ बी डॉट इन या संकेतस्थळाला जायचं तुम्ही त्या या बटनेवर क्लिक केलं या योजनेच्या लाभार्थीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं का होईल लाडक्या बहिणींनो नवीन वेब पेज ओपन होईल इथे काय टाकल दिलाय लाभार्थ्यांचा आधार क्रमांक म्हणजे जी बहीण आहे त्या बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा जी लाभार्थी असेल मग हे सर्वच बहिणींनी करायचंय का ज्या बहिणींना आतापर्यंतचे सगळे हप्ते भेटले म्हणजे पंधराही हप्ते भेटले तर यस याही बहिणींना करायचं आहे ज्या बहिणी अपात्र होत्या था। सत्तावीस लाख त्यांना करायचं आहे का यस म्हणजे सर्वच बहिणींनी सर्वच बहिणींनी काय करायचं आहे इथे ई केवायसी करणं गरजेचं आहे तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकला हा जो कॅप्चा आहे या ठिकाणी टाका कॅप्चा टाकला त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती इथे मी सहमत आहे काय सहमता टिक करायचं याच्यावर टिक केल्यानंतर लाडक्या वहिनींनं ओटीपी टी पाठवावं सुद्धा तुम्हाला टिक करायचं आहे ओटीपी वर टिक केल्यानंतर के बघा या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे म्हणजे काय तुम्हाला हेही माहिती पडणार आहे की तुमची ई केवायसी झालेली आहे किंवा कि नाही झाली आहे आणि हेच ई e केवायसी झाल्याचं प्रूफ तुमच्याजवळ आहे तुम्हाला जर बाकी युट्यूबर सांगत असेल की नाही बाबा इथे जाऊन तिथे जाऊन तुमची ई e केवायसी चेक झाली का चेक करा कुठेच नाही करायचं आहे तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकला इथे कॅपचा टाकला मी सहमत आहे वर टिक केल्यानंतर ओटीपी पाठवावर पाठवा केल्यानंतर अशा पद्धतीचं तुमचं नाव येईल म्हणजे तुमची ई e केवायसी काय झाली आहे कम्प्लीट झाली आहे आता त्या बहिणी पहिल्यांदा ई केवायसी करत आहे त्यांनी काय टाकायचं इथे आधार क्रमांक कॅपचा कोड टाकला इथे के काय केलं मी सहमतावर टिक केलं ओटीपी पाठवावर तुम्ही टिक केलं त्याच्यानंतर होऊ शकतं लाडक्या बहिणींनो तुम्हाला अशा पद्धतीचे वेगवेगळे काय येऊ शकतात एरर येऊ शकतात बघा पहिला एरर आहे अनॅबल टू सेंड ओटीपी दुसरा एर आहे सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत यादी नाही वी आर एक्सपिरियन्सिंग हाय ट्राफिक प्लीज ट्राय अगेन लॅटन जर अशा पद्धतीचे एरर आले तर घाबरू नका तुमची ई केवायसी सी होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणींना हंड्रेड पर्सेंट होणार हे फक्त काय ज्या वेबसाईटला भयंकर ट्रॉफिक झालेला आहे त्याचा सर्व्हर क्रॅश डाऊन झालाय म्हणून अशा पद्धतीचे एरर येत आहे जर तुम्हाला अशा पद्धतीचे एरर आले तुम्ही वारंवार दोन ते तीन वेळा इथे प्रयत्न करा हंड्रेड पर्सेंट होणार म्हणजे होणार बघा एका लाडक्या बहिणीचा असाच पद्धतीचा मॅसेज आला होता की मी जून पासून पैसे मिळाले नव्हते तर सुरुवातीला ई e केवायसी करत असताना असा मेसेज आला की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र आधीच नाहीत पण आठ दिवसानंतर त्यांना त्यांची काय झालं लाडक्या बहिणीनं ई केवायसी झाली e म्हणजे असाही मेसेज आला तर तुम्हाला ते कंटिन्यू करायचं आहे हंड्रेड पर्सेंट बरोबर आता बघा पहिली पासून प्रोसिजर बघून तुमचा आधार क्रमांक टाकला इथे काय झाला हा कॅप्चर एंटर केला आणि खाली मी सहमत टिक केलं या सर्कलवर ओटीपी पाठवा टिक केलं ओटीपी पाठवल्यानंतर तुम्हाला तुमच्या जो आधार लिंकला मोबाईल नंबर आहे इथे तुम्हाला काय येईल ओ टी पी जो येईल एक्स वायझेड फोर फाईव्ह थ्री टू फोर वन हा जर ओ टी पी आला लाडक्या बहिणींनो तर तुम्ही या ठिकाणी ओटीपी टाकला आणि ते काय केलं सबमिट वर टिक केलं कधी मध्ये असं होतं की ओ टी पी दहा बारा मिनिटानंतर येतो तर अशा वेळेस दोन तीन वेळा ते तुम्ही करून बघायचंय तुम्हाला येईल हे झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा इथे लिहिलंय वडील किंवा पतीचा आधार क्रमांक टाका म्हणजे जर ज्या बहिणींकडे वडील असेल किंवा पती असेल त्यांना तर काही इश्यू जाणार नाही पण त्या बहिणींकडे वडील पण नाहीये आणि पती पण नाहीये अशा वेळेस त्यांनी काय करायचं तर सरकारच्या माध्यमातून आपल्याला हे माहिती पडलं आहे कुटुंब जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झालेली होती त्यांनी सरळ सांगितलं होतं कुटुंबाचं उत्पन्न म्हणजेच काय जर वडील नसेल तर आईचं द्या पती नसेल तर देराचं द्या सासूचं द्या सासऱ्यांचं चा द्या चालेल काहीच हरकत नाही फक्त कुटुंबामधली कोणाची तरी इन्फॉर्मेशन पाहिजे त्यानंतर लाडक्या बहिणीनं समजा दोघी नाही आहे वडील पण नाही आणि पती पण नाही आहे किंवा फॅमिलीमध्ये कोणीच नाही आहेत त्याच राशन कार्डमध्ये अशा वेळेस त्या बहिणींनी फक्त थांबायचं आहे कारण इथे अजून सरकारने काहीही अपडेट केलेली नाही त्या बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणाचंही नाव नाही बरोबर फॅमिली राशन मध्ये फक्त ते एकटाच आहे तर त्या बहिणींनी अजूनही थांबायचं आहे समजा तुमचं तुम्ही तुमच्या वडिलांचा पतींचा आधार क्रमांक टाकला अशा पद्धतीचे एरर आले तेच सांगतोय इश्यू मध्ये आहेत तुमच्या आधार क्रमांकामध्ये नाही याला काय करायचं स्किप करायचं आणि दोन तीनदा पुन्हा इथे लॉग इन करून पाठवायचं टाकायचं टाकला इथे कॅप्चर टाकला त्याच्यानंतर मी सहमत सहमतावर टिक केलं ओटीपी टी पी पाठवा टिक करायचं बघा इथे मग तुम्हाला ओ टी पी येईल तो ओ टी पी या ठिकाणी काय करायचंय सबमिट करायचा सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक नवीन वेब पेज ओपन होईल आणि तिथे लिहिलं असेल वडिलांचे किंवा पतींचे नाव दिसतंय बाय डिफॉल्ट तुम्ही ज्यांचा आधार क्रमांक टाकलाय त्यांचं नाव येथील इथे आहे जात प्रवर्ग निवडा इथे जात प्रवर्गामध्ये निवडण्यासाठी बघा वेगवेगळ्या जाती दिसत तुम्हाला तुम्हाला आहे अनुसूचित जाती शेड्युल कास्ट जमाती शेड्युल ट्राईब इथंच मागासवर्गीय ओबीसी अदर बॅकवर्ड क्लास विभुक्त जाती आ, विमुक्त जाती अ एनटीए भटक्या जाती एन टी बी जाती सी भटक्या जाती ड विशेष मार्गासवर्ग स्पेशल बॅकवर्ड क्लासेस आणि सर्वसामान्य म्हणजे ओपन या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता त्याला काय करायचं टिक करायचं बरोबर जसं मी आता ओबीसी मध्ये आहे मी इतर मागास वर्गामध्ये बसतो याच्याच खाली दोन महत्वाचे प्रश्न आहे बघा लाडक्या बनि दोन महत्वाचे प्रश्न आहेत बघा लिहिल्या पहिल्या माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त निवरुत्त वेतन घेत नाही यस, नाही इथे सुद्धा तुम्हाला काय करायचंय कोय करायचं करायचंय जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीही निवृत्त वेतन घेत असणार असा लाडक्या बहिणी नव्हत्या अशा ठिकाणी तुम्ही काय करा इथे नाही करा बरोबर जर तुम्ही घेत असाल तर नाही करा जर तुम्ही इथे होय केलं बरोबर घेत असल्यानंतर तर थोडस चुकूच शकतं म्हणून इथे काय करायचं तुम्हाला होय करायचंय आणि दुसरा प्रश्न दिसला माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे इथे सुद्धा तुम्हाला काय पाहिजे आहे होयच पाहिजे आहे लाडक्या बहिणींनो जर दोन असेल तर होय करा दोन पेक्षा जास्त असेल तर नाही करा त्याच्यानंतर इथे दिलाय बघा हा प्रश्न बघा अत्यंत महत्वाचा आहे एक आणि दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून कुठे आढळल्यास माहिती दिल्याप्रमाणे सक्त कार्य कार्य पायीस पात्र राहील म्हणजे तुम्ही स्वतःला सांगत आहात जर मी माझी इन्फॉर्मेशन दिली आणि जर ती चुकली तर सरकार तुमच्यावर कारवाई करू शकतं म्हणून फॉर्म भरताना जी योग्य माहिती आहे तेच या ठिकाणी करणं गरजेचं गर आहे मग सबमिट वर ठीक करा केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मॅसेज येईल लाडक्या बहिणींना तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे मग तुम्हाला पुन्हा जर चेक करायचं असेल तर तुम्हाला कसं करावं लागेल रिफ्रेश करावं लागेल पहिलं पेज असं ओपन होईल हे बघा दाखवतो मी तुम्हाला पुन्हा एकदा करून असं पेज ओपन होईल आधार क्रमांक टाका कॅप्चर टाका आणि मी सहमतावर टिक करा आणि तुम्ही ओ टी पी पाठवा टिक करा अशा पद्धतीचा मॅसेज येईल आधार क्रमांकाची ई के वाय सी झालेली आहे लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे अशीच योग्य माहिती जर तुम्हाला कुठे भेटत असेल त्याच व्हिडिओला बघून ई केवायसी करा या व्हिडिओला बघून जरी केलं तर तुमचा व्हिडिओ एकदम परफेक्ट होईल तुमची ई केवायसी परफेक्ट होईल तुम्हाला काही गोष्टी करायचं टेन्शन नाही म्हणून या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा पहिल्यांदा आला असेल तर लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र